सत्तेच्या सिंहासनाला हादरा देणारा प्रहारचा चक्काजाम उठाव. शेतकऱ्यांच्या वेदनांना आवाज. पाचकंदीलजवळ रस्त्यावरच रणधुमाळी. देवळा. आता पुरे झालं, कर्जमाफी नसेल तर शांतीही नाही, या निर्धाराने शेकडो संतप्त शेतकरी रस्त्यावर उतरले आणि देवळ्यातील पाचकंदील परिसरात सरकारविरोधी चक्काजाम आंदोलनाचा भडका उडाला. संपूर्ण कर्जमाफीच्या मागणीसाठी प्रहार जनशक्ती पक्षाने उभारलेला हा संघर्ष आज रस्त्यावर आक्रोशाच्या रूपात प्रकट झाला. प्रहारचे संस्थापक बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाला पाठिंबा देत उपजिल्हा प्रमुख कृष्णाभाऊ जाधव, हरिसिंग ठोके, शिवाजी अहिरे तसेच स्वाभिमानी संघटनेचे कुबेर बापू जाधव यांनी आक्रमक भाषणातून सरकारला सुनावले. शेतकऱ्यांच्या गळ्यात कर्जाचा फास आणि मंत्र्यांच्या हातात रमचा ग्लास, रम रमा रमी यामध्ये मशगूल असलेले सरकार शेतकऱ्यांचं दुःख जाणणार तरी कधी, असे प्रश्न उपस्थित करत जमलेले शेतकरी थेट रस्त्यावर कांदे फेकून सत्ताधाऱ्यांचा निषेध करत होते. त्यांच्या घोषणा आकाशात घुमत होत्या. आमच्या कांद्याला भाव द्या, कर्जमाफी मिळेपर्यंत आमची ही लढाई सुरूच राहील. या आंदोलनामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूनी वाहनांची प्रचंड कोंडी झाली. काही वेळ वाहतूक ठप्प झाली. पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. बच्चूभाऊ कडू हे केवळ नेते नाहीत तर शेतकऱ्यांच्या वेदनांचे प्रखर आवाज आहेत, असे ठोके यांनी ठामपणे सांगितले. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी शरद पवार, चिंचले.
की आमदार माजले, परंतु माझा आक्षेप आहे की नुसते फक्त आमदार माजले नाहीत, तर हे पूर्ण सरकार माजलेलं आहे. हे सरकार फक्त रम, रमी आणि रमणी या तीन सूत्रांवर सध्या काम करत आहे. ज्या पद्धतीनं विधानसभेत, विधानमंडळात मतदारांनी मोठ्या आशा अपेक्षेनं ज्या प्रामाणिक हेतून ज्यांना पाठवलेलं आहे, ही लोक एकंदरीत एक जुगाटजूट चाळा ज्या पद्धतीने आपल्या पुढे मांडतायत, निषेधार्थ आहे. देवेंद्र फडणवीस सारखा यांच्यासारखा एक अभ्यासू नेता, ज्यांना लोकनेता म्हणून संपूर्ण महाराष्ट्र डोक्यावर घेतोय, त्या लोकनेत्यानं निवडणुकीच्या प्रचार काळात जे साध्या भोळ्या बाबड्या लोकांना तुमचा सातबारा कोरा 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 म्हणून आश्वासन दिलं.